श्री श्री गुरुकुल अणदूर येथे पर्यावरणपूरक गणपती बनवण्याचे प्रात्यक्षिक. 31 ऑगस्ट रोजी श्री श्री गुरुकुल अणदूर येथे माझा गणपती माझी आरास ही संकल्पना घेऊन प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मातीपासून पर्यावरणपूरक गणपती बनवण्याचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासून पर्यावरण संवर्धनाची आस लागावी, विद्यार्थ्यांमधून भावी कलाकार निर्माण व्हावेत, प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनवलेल्या गणपतीमुळे होणाऱ्या परिणामाची जाणीव निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या गणपतीची आरास घरी करावी आदी उद्देश समोर ठेवून हे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. शाळेतील कला शिक्षक श्री शिवाजी माने सर यांनी विद्यार्थ्यांना हे प्रात्यक्षिक दाखवले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री लक्ष्मण नरे सर, मुख्याध्यापक श्री शिवराज भुजबळ सर, सण उत्सव विभाग प्रमुख श्रीमती मयुरी कुलकर्णी मॅडम, श्रीमती अनुजा कुलकर्णी मॅडम, श्री माशाळकर sir, Shrimati Pangaonkar madam, Shrimati Jamdade madam, Shrimati Vatte madam, Shrimati Gaikwad madam आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.